कर्जत मतदारसंघात महायुतीचे घटक पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाचे नेते सुरेश लाड यांनी आपले कट्टर विरोधक महेंद्र थोरवे यांना साथ देण्याचा निर्णय युतीधर्म पाळताना दिसत होता. सुरेश लाड यांचे आशीर्वाद घेऊन आमदार आणि महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी नामांकन अर्ज भरला होता. त्याआधी महेंद्र थोरवे यांनी 9 ऑक्टोबर रोजी सुरेश लाड यांची प्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी भेट घेतली होती. त्या दिवसापासून आजी माजी आमदार यांचे संबंध सुधारण्यास सुरुवात झाली होती. सुरेश लाड यांनी आपल्या प्रकृतीच्या कारणाने महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारात प्रत्यक्ष सहभाग घेतला नव्हता. मात्र सुरेश लाड यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले होते आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचे कर्जत मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते हे महायुतीच्या प्रचारात सक्रिय झालेले दिसून येत होते. त्यामुळे आमदार आणि विजयी उमेदवार महेंद्र थोरवे यांचा विजय झाला असल्याचे आणि माजी आमदार सुरेश लाड किंगमेकर ठरल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे सुरेश लाड यांचे पुतणे माजी नगराध्यक्ष राजेश लाड हे जाहीरपणे सुनील तटकरे आणि सुधाकर घारे यांच्यावर प्रचार फेरीमध्ये तोंडसुख घेताना दिसत होते. त्यामुळे सुरेश लाड यांचा वाटा महायुतीच्या विजयात असल्याचे बोलले जाते आहे. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.